आंदोलनाची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्या आंदोलनामध्ये जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत, 54 लाख कुणबी दाखले, त्यांचे सगळे सोयरे वगैरे जे काय विषय त्यांनी हे करून ह्या सगळे जे आहेत ते जोपर्यंत 2 दिवसात करत नाही, नाहीतर आम्ही आंदोलन जे आहे ते आंदोलन त्यांनी या ठिकाणी मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येनं कोट्यवधी 3 कोटी मराठा बांधव या ठिकाणी येण्याचं त्यांनी सरकारला धमकी दिली होती. 10 लाख गाड्या, ट्रॅक्टर असा सगळा हजारो कोटींचा चुराडा करत हे आंदोलन जे आहे ते मुंबईमध्ये 20 तारखेपासून आंदोलन जाहीर केलं होतं. आता ते आंदोलन जे आहे ते आंदोलन 20 तारखेला होणार होतं, म्हणून आम्ही सुद्धा ओबीसीने सुद्धा 20 तारखेला आझाद मैदानमध्ये आंदोलनाची आम्ही तयारी केली होती. परंतु आता मराठा समाजाचं आंदोलन जे आहे ते आता त्यांनी 20 तारखेला निघून या ठिकाणी 26 तारखेला मुंबईत येणार आहेत. त्यामुळं आमचं ओबीसी आणि भटक्या मुक्तांचं आंदोलन जे आहे ते सुद्धा आम्ही 20 तारखेच्या ऐवजी आम्ही सुद्धा 26लाच या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत. मुंबईसह संपूर्ण Maharashtra त हे आंदोलन जे आहे हे आंदोलन ओबीसी समाजातर्फे करण्यात येईल. भटके विमुक्त असेल, 12 बोलतर असेल, पूर्ण ताकदीनं जे आहे हे आंदोलन जे आहे हे आंदोलन Maharashtra मध्ये आम्ही उभं करत आहोत. आमचं काय म्हणणं आहे की मराठा समाज हा मागासलेला नाही. अनेक आयोगाने सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे, सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे मागासलेला हा समाज नाही. कुठलेही निकष मागासवर्गीयाचे हा समाज सिद्ध करत नाही. आणि असं असताना सुद्धा पुन्हा एकदा बॅकडोर एंट्री करायची आणि ह्या कुणबी नोंदी आहेत म्हणून कुणब्यांचे सर्टिफिकेट घेण्यासाठी सरकारवरती प्रचंड दबाव आणायचा आणि हे सर्टिफिकेट घ्यायचं आणि ओबीसीमध्ये शिरायचं, याला आमचा स्पष्ट विरोध आहे. कुठलाही ओबीसी बांधव किंवा भटके विमुक्त असतील, कुणालाही अशा प्रकारे ह्या कुणब्यांचे भोग न भोगता कुणबी दाखले घेऊन ओबीसीमध्ये शिरकाव करायचा, याचा संपूर्ण Maharashtra तील ओबीसी समाजाचा कडाडून विरोध आहे. आणि या बाबतीत सरकारने आम्हाला आश्वासित केलेलं आहे की कुठल्याही बाबतीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. परवा कुणबी समाजाचा मोठा मेळावा या ठिकाणी झाला. 1 लाख कुणबी बांधव जे आहेत ते मुलुंडमध्ये त्यांच्या हॉस्टेलच्या उद्घाटनाला आले होते. त्यावेळीसुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. परंतु जे काय हालचाली आता सुरू आहेत, जे काय माध्यमाच्या माध्यमातून ते कोणते बच्चू कडू आहेत ते त्या ठिकाणी जात आहेत, त्या सरकारच्या सांगते की आम्ही हे करू ते करू, जे काय करायचं ते करू आणि सगळ्या 54 लाख कुणबी जे आहेत त्यांना आम्ही हे करू, आम्ही सर्टिफिकेट देऊ, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पण देऊ, त्यांच्या रक्ताच्या नात्यांना सुद्धा देऊ. हा जो सगळा प्रकार जो आहे म्हणजे 2 ते 3 कोटी मराठा समाजाला सगळ्यांना त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचे एक षडयंत्र जे आहे ते या Maharashtra मध्ये सरकारच्या वतीनं सुरू आहे आणि मराठा समाजाने सुद्धा वतीनं सुरू आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर सरकारनं त्यांनी दिलेला शब्द फिरवला आणि जर काय दगाफटका जर ओबीसी आरक्षणाला जर देण्याचा प्रयत्न झाला तर मग मात्र या Maharashtra तला ओबीसी जे आहे, भटका विमुक्त आहे, तो स्वस्थ बसणार नाही. रस्त्यावरची लढाई तर करूच, पण या सरकारला सुद्धा जो आहे आम्ही मुळीच काम करू देणार नाही. आणि गावागावामध्ये आम्ही आंदोलन करू, तालुक्यामध्ये आंदोलन उभा करू, पण ओबीसीचं आरक्षण जे आहे त्या हक्काचं संरक्षण जे आहे ते केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारला आमचा इशारा आहे की आपण या धनदांडग्या मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही काही दगाफटका केला तर मग मात्र आम्ही आता सत्तेमध्ये आमचा फक्त एकच मंत्री आहे, तो काही करेल नाही करेल आम्हाला माहीत नाही, पण एक मंत्री काय करणार आहे. पण जर का तशा प्रकारे जर निर्णय झालाच तर मग मात्र 24च्या निवडणुकीमध्ये जे आहे आम्ही या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवण्याशिवाय राहणार नाही. 60% ओबीसी बांधव जे आहे प्रत्येक मतदारसंघात आहेत, मोठी वोट बँक आहे. ओबीसीची पंगा घेणं कुठल्याच सरकारला हे परवडणार नाही. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला आमचा शेवटचा इशारा आहे की हे जे सगळं चाललं हे तुम्ही ताबडतोब थांबवा. हे 54 लाख कुणबी हा सगळा कुणबी नोंदी हा सगळा बोगस प्रकार आहे, आम्हाला मुळीच मान्य नाही. असं ते काय 54 लाख कुणबी ह्या नोंदी ज्या काही शिंदे समिती नेमलेली आहेत, मराठवाड्यामध्ये फक्त 28,000 का 29,000 नोंदी फक्त सापडलेल्या आहेत. मग ह्या 54 लाख नोंदी कुठल्या आल्या? ह्या 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या 1967 पासून ज्यांनी ज्यांनी ह्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे जे दाखले मिळवलेले आहेत ते सगळे धरून त्या 54 लाख 54 लाख असे सांगतायत. परंतु ह्या 54 लाखमध्ये एक कुणबी नोंद असेल ते जवळजवळ 12 त्याचे हे आहेत, 12 कॅटेगरीज आहेत. समजा शाळेतला दाखला असेल, कोतवालची नोंद असेल, 7/12 असेल, बाकी दुसरा कोणी कोतवाल रजिस्टर असेल, अशा 12 कॅटेगरीमध्ये या नोंदी आढळलेल्या आहेत. म्हणजे एक नोंद जी आहे ती 12 ठिकाणी असू शकते, एक नोंद म्हणजे एका ठिकाणी असू शकत नाही. आणि वडिलांची आणि मुलांची त्याही वेगळ्या नोंदी आहेत. त्यामुळे ह्याचं विश्लेषण जे आहे त्याचं विश्लेषण आणि स्पष्टीकरण सरकारने आज सगळ्या दिलेलं नाही. ह्या 54 लाख नोंदीचा आकडा सरकारकडून अधिकृतपणे आजच या ठिकाणी जे सर्क्युलर आज इश्यू केलेल्या सगळ्या कलेक्टरना की या 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या 54 लाख नोंदी त्या ठिकाणी सगळ्या कलेक्टरना आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही गावागावामध्ये याद्या लावा आणि त्याचे मेळावे घ्या आणि त्या नोंदी ज्या आहेत त्याचे अर्ज दाखल करून घ्या.
हे सगळं जे आहे हे सगळं सुरू आहे. त्यामुळे 54 लाखचा आकडा आज पहिल्यांदा सरकारकडून पहिल्यांदा अधिकृतपणे एका सरकारच्या डॉक्युमेंटमध्ये आलेला आहे. आतापर्यंत फक्त मराठा नेतेच म्हणत होते, त्यामुळे आम्ही गांभीर्याने घेत नव्हतो. परंतु आज सरकारकडून आकडा आल्यामुळं आता त्यांचे सगळे सोयरे आणि त्यांचाही विषय सगळा सुरू आहे. त्यामुळं ओबीसी आरक्षणाला धक्का लागण्याचा फार मोठा दगाफटका या ओबीसीला होऊ शकतोय. आणि त्यामुळं आम्ही हे जे आहे आम्ही सरकारला इशारा देऊन आमचंही आंदोलन 26 तारखेपासून या ठिकाणी होणार आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी कुणबी समाजाचे नेते आहेत अरविंद डाफळे आहेत, त्या ठिकाणी बावकर साहेब आहेत, या ठिकाणी भटक्या मुक्तांचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड जे आहेत, आगरी समाजाचे नेते आमचे JD Tandel साहेब आहेत, वडे साहेब आहेत आणि या ठिकाणी बरेचसे आमचे हे सगळे नेते मंडळी आलेले आहेत. आणि सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे की आपण हे ताबडतोब थांबवा. जर नाही थांबवलं तर 26 पासून आमचं जे आंदोलन होईल ते आंदोलन जे आहे ते सरकारला नक्कीच पेलवणारं आंदोलन नसेल. काय ते तर येणारच आहे, परंतु हे सगळे भटकेमुक्त हे सगळे आपापल्या सगळ्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्यातून जे काय प्रश्न निर्माण होतील ते सगळे त्या सगळ्याची जबाबदारी जी आहे ती सरकारवरती असेल. या ठिकाणी हा जो 54 लाखचा आहे त्यांनी सर्क्युलर काढलेला आहे, हे त्यांनी त्वरित रद्द करावं अशी मागणी जी आहे ती मागणी आजच्या आपल्या प्रेस बाबतीत मी सरकारकडे करत आहे. ही ओबीसीची शुद्ध फसवणूक आहे. अशा प्रकारे कुणबी दाखले जे आहे 54 लाख वगैरे काय आहे नाही आहे, कोण कुणाची फसवणूक करतो माहीत नाही आहे, परंतु नक्की आकडा जो आहे तो सगळ्यांसमोर आला गेला पाहिजे. यापूर्वी ज्या कुणबी नोंदी आहेत आता नवीन सापडलेल्या 28,000 फक्त नोंदी आहेत आणि म्हणून सरकारनं हे दूध का दूध पाणी का पाणी केलं गेलं पाहिजे. त्यांनी ओबीसी फसवणूक करता कामा नये आणि मराठ्यांची सुद्धा करता कामा नये. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कुणाचाही विरोध नाही आहे. त्यांची मूळ मागणी जी आहे की आम्हाला कुणाचाही आरक्षण धक्का न लावता 50% वरती वेगळा वर्ग करून जो आहे ते आम्हाला आरक्षण द्यावं ही मूळ मागणी आहे. त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. सरकारकडून सुद्धा त्यांना तसंच आश्वासन देण्यात आलं आहे, पण सरकार आश्वासन देते एक, आम्हाला आश्वासन लेखी दिलेलं आहे. मग आता हे काय चालू आहे सरकार हे आम्हाला कळत नाही आहे. त्यामुळे कोण कुणाशी दगाफटका करत आहे ह्याची शहानिशा होणं अतिशय आवश्यक आहे. आणि या ठिकाणी आता परत एकदा मराठा समाजाला मागासलेपण करण्याचा जो आहे तो एक विषय त्यांनी हे केलेला आहे की शुक्रे समिती जी आहे, सुनील शुक्रे जे जरांगे साहेबांच्या आपण व्यासपीठावर सगळ्यांनी पाहिलेले आहेत, त्यांना सर सर हाजी हाजी करत होते आणि ते मराठा धार्जिणे हे जे अध्यक्ष आहेत यांना आता मराठा राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे. राज्य मागासवर्गीय आयोग हा पूर्ण हायजॅक झालेला आहे. यापूर्वीच आम्ही सांगितलं आहे, त्या ठिकाणी अध्यक्ष मराठा नेमलेला आहे, त्याचे सदस्य मराठा नेमले आहे. आता त्यांच्यामार्फत 23 तारखेपासून या ठिकाणी मराठा समाजाचं मागासलेपण पुन्हा या ठिकाणी सुरू होत आहे. त्यांनी ऑब्जेक्शन मागवलेलं आहे, आमचंही ऑब्जेक्शन तयार आहे आणि या ठिकाणी आम्ही आयोगाला आमचं ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे की या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने एकदा डिक्लेअर केलेलं आहे की मराठा समाज हे मागासवर्गीयाचे निकष पूर्ण करत नाही. असं असताना तुम्ही पुन्हा जे आहे पुन्हा सर्वेक्षण करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार या राज्य मागासवर्गीय आयोगाला पोहोचतच नाही आहे. आणि म्हणून आम्ही या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या ह्या मागासलेपण तपासणीसाठी आम्ही कोर्टामध्ये आव्हान दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याचप्रमाणे आतापर्यंत जितके आयोग जे आहेत त्या ठिकाणी कालेलकर कमिशनचा आयोग आहे, त्यांनीसुद्धा या ठिकाणी म्हणलं होते की मराठा समाजाला मागासवर्गीय समाज म्हणून मान्यता दिली नाही. बी डी देशमुख समितीने त्यांनीसुद्धा 1961 साली मराठा हा मागासवर्गीय असल्याचे आढळून आलेले नाही असा स्पष्ट अहवाल दिलेला आहे. मंडल आयोगाने 1979 साली आपल्या Maharashtra राज्यात मराठ्यांचा समावेश पुढारलेल्या हिंदू जाती आणि समुदायात केला गेला आहे. खत्री आयोग 1997चा आहे. मराठा हे सामाजिक व शैक्षणिक मागास नसल्याने त्यांना आरक्षण देता येत नाही असं स्पष्टपणे खत्री आयोगाने म्हणलेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय मागासवर्गीय आयोगानं 2000 साली मराठा हे कुणबीच आहेत म्हणून त्यांचा केंद्रीय मागासवर्गीय यादीत समावेश करण्याची त्यांनी विनंती फेटाळली होती. बापट आयोगाने 2008 साली त्या ठिकाणी मराठा हा सामाजिक व शैक्षणिक मागास नाही, त्यांचे सरकारी सेवेत पुरेसे प्रतिनिधित्व आहे, त्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यास नकार दिलेला आहे. 2008 साली राज्याचा सराफ आयोग असेल, भाटिया आयोग असेल, या सगळ्यांनी मराठा आरक्षणाचे पुनरावलोकन करण्याचे या ठिकाणी नाकारलेलं आहे. राणे कमिटीने 16% आरक्षण दिलं, ते न्यायालयानं नाकारलं. त्यानंतर MG Gaikwad साहेबांचा आयोग आहे, त्यांनीसुद्धा मराठा मागासवर्गीय डिक्लेअर केलं, तेही या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं आहे. अशाप्रमाणे जितके आयोग आले सगळ्यांनी मराठा मागासवर्गीय नाही म्हणून केल्यानंतर पुन्हा आता हा जो सुनील शुक्रे आयोग आहे हा मराठा समाजाचं पुन्हा मागासलेपण कशाच्या आधारे तपासत आहे हे आम्हाला कळत नाही आहे. आणि म्हणून आमचं ह्याच्यावरती ठाम ऑब्जेक्शन आहे. आणि अशा प्रकारे मराठा समाजात पुन्हा आरक्षण पुन्हा मागासलेपण तपासण्याचा अधिकार ना राज्य सरकारला आहे आणि नाहीतर या राज्य मागासवर्गीय आयोगाला आहे. जर त्यांनी आयोगानं आता 8 दिवसात सर्वेक्षण करायचं, एवढ्या मोठ्या मराठा समाजाचा अहवाल जो आहे तो ती 8 दिवसात करायचा आहे आणि बाकीचे जे 6-6 महिने 2-2 3-3 वर्ष अहवाल येत नाही आहेत, त्यांचं सर्वेक्षण 4-4 वर्ष चालतं. मग मात्र मराठा समाज 8 दिवसात कसं करणार आहे तुम्ही हे? म्हणून हा सगळा जो आहे हा सगळा बेबनाव आहे, ही सगळी दिशाभूल आहे, ही सगळी ओबीसींची फसवणूक आहे. आणि ह्याला आम्ही योग्य प्रकारे सगळं एक तर रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई ती सुद्धा आम्ही या ठिकाणी आम्ही लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या या आणि राजकीय तर आम्ही नक्कीच लढू. आम्ही या ठिकाणी जर जो कोणी ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात जो जो कोणी या ठिकाणी करेल, मग तो बच्चू असू द्या किंवा कडू असू द्या, आम्ही कुणालाही या ठिकाणी आम्ही माफ करणार नाही. ओबीसी कुणालाही सोडणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, ओबीसी आरक्षणाच्या विरोधात जो कोणी यापुढं जो कोणी वक्तव्य करेल किंवा कुठली कारवाई करेल तर त्या आमदाराला किंवा खासदाराला ओबीसी समाज यापुढं मुळीच मतदान देणार नाही, असा ठाम निर्णय जो आहे तो आमच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी काही व्हॉट्सअपवरती मराठा समाजाकडून काही मेसेज हे करतायत, इतके भयानक मेसेज आहेत की एक मेसेज मी आपल्याला वाचून दाखवतो, सगळ्या Maharashtra ला कळलं पाहिजे काय चाललं आहे ग्राउंड लेवलला. हा एक विकास भवर नावाचा कोणतरी हा एक आहे, मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे. त्याने व्हॉट्सअपला सगळ्या समाजाला, मराठा समाजाला विनंती केलेली आहे की मराठा विशेष विनंती, मराठा समाजाने एक लक्षात घ्या, गावोगावी जिथं ओबीसी दुकानदार असेल, व्यापारी असेल, त्याच्याकडील काही वस्तू आपण घ्यायच्या नाहीत, असा फतवा त्यांनी काढलेला आहे. त्याचप्रमाणे मुळात या ओबीसी म्हणून घेणाऱ्याला आपण मराठी समाजाने आपल्या हक्काचं ओबीसी आरक्षण त्यांना एकीकडे दिले होतं, आपण आता ते परत घेत आहोत. पण ओबीसीमधील लोकांची मानसिकता पाहता गावोगावी यांच्यापासून दूर राहा, यांच्याशी आर्थिक व्यवहार टाळा, कारण गावोगावी मराठा समाज यांच्या कैक पटीनं मोठा आहे. येणाऱ्या काळात यांच्याबरोबर आर्थिक व्यवहार थांबवा. त्याचप्रमाणे यांचे आपल्याकडून होणारी रोजंदारीसुद्धा बंद करा, म्हणजे ह्यांना रोजगारसुद्धा आपल्या शेतामध्ये कुणीही देऊ नये अशा प्रकारचं जे आहे, यांच्याकडे लहान भाऊ म्हणून मुळीच बघू नका. मराठा सेवक उद्योजक विकास भवन हा तो व्हॉट्सअप मेसेज आहे, तो Maharashtra मध्ये फिरत आहे आणि त्याच्यामुळे ओबीसी समाजामध्ये एक फार मोठी हे जी आहे, एक भीतीची लाट जी आहे ती त्या ठिकाणी गेलेली आहे की आता हे गावागावामध्ये हे जे आहे, हे आंदोलनाचा फटका जो आहे तो ओबीसीनं आता गावागावामध्ये बसणार आहे का नाही आहे. आणि हे ज्यांनी केलं ह्याच्यावरती काय कारवाई आपण करणार आहात? मी आपल्याला ह्याचा हे जे व्हॉट्सअप मेसेज आहे तो मी आपल्या सगळ्या बांधवांना मी पाठवत आहे आणि ह्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. Maharashtra शासनानं या अशा प्रकारचे मेसेज जे आहेत त्याच्यावरती सायबर सेलच्या मार्फत लक्ष ठेवून अशा प्रकारचे मेसेज ताबडतोब त्यांनी बंद करायला पाहिजेत. आमच्याकडून म्हणजे कुठल्याही ओबीसी किंवा गरीब भटके विमुक्तांच्याकडून अशा प्रकारचे मेसेज आमच्याकडून जात नाही आहेत आणि त्यामुळं ह्या सगळ्यांचा बंदोबस्त जो आहे तो या Maharashtra मध्ये सरकारनं केला गेला पाहिजे, अशी माझी आपल्या सगळ्या सरकारला माझी विनंती आहे. या ठिकाणी आमच्या आंदोलनाची मुख्य मागणी आहे जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की बिहारच्या आकडेवारी येऊ द्या, मग आम्ही जातनिहाय जनगणना आम्ही करू. आमच्या एका बैठकीत, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत त्यामध्ये त्यांनी सांगितलं, अजूनपर्यंत झालेलं आहे. अजितदादा म्हणतायत की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, मग घोडं अडलंय कुठं, कुणी अडवलंय? या ठिकाणी जातनिहाय जनगणना फक्त 500 कोटी लागणार आहेत. एकट्या मराठा समाजाला 8 दिवसात सर्वेक्षण करण्यासाठी 360 कोटी एका झटक्यात देऊन टाकले.
पण ज्यावेळी ओबीसीचा ज्यावेळी राजकीय आरक्षणाचा इम्पिरिकल डेटा करत होतो त्यावेळी राज्य मागासवर्गीय आयोगानं 400 कोटीची मागणी केली होती. त्यावेळी मात्र सरकारचे हात आकडले होते. म्हणजे मराठा समाजाला एक न्याय आणि ओबीसीला एक न्याय. आमच्या 32,000 जागा या राजकीय आरक्षणाच्या त्याची वाट लागलेली आहे या राज्यामध्ये आणि त्या कुठल्याही आम्ही परत व्यवसाय राहणार नाही. तो भांटिया कमिशनचा जो अहवाल जो आहे इम्पिरिकल डेटा तो आम्हाला मुळीच मान्य नाही. त्याने ओबीसीची लोकसंख्या 32 का 33% फक्त आहे Maharashtra सांगितलेलं आहे. ॲक्च्युली 60%च्या वर आहे. तुम्ही म्हणून म्हणतो आम्ही, तुम्ही करा ना एकदा जात नाही जनगणना होऊन जाऊ द्या ना. मराठा समाज म्हणते की आम्ही 6 कोटी 5 कोटी वगैरे कोण कोण काय काय सांगते, हे एकदाचं थांबलं गेलं पाहिजे. एकदाचा दूध का दूध पाणी करा, एकदा जात नाही जनगणना करा, मग कळेल मराठा समाजाला सुद्धा त्यांची संख्या किती आहे, ओबीसीना कळेल किती संख्या आहे, धनगरांना कळेल त्यांची समाज किती आहे, भटके विमुक्तांना कळेल किती त्यांची लोकसंख्या आहे. जर या ठिकाणी मराठा समाजाची संख्या 5-6 कोटी म्हणजे 50-60% मराठा समाज असं सांगतायत, पण जे काय ते सांगतायत ते 32% सांगतायत. 32% म्हणजे कोण कोणी त्यामध्ये आहेत? 32%मध्ये कुणबी आहेत, कुणबी मराठा आहे, मराठा कुणबी आहे, लेवा पाटीदार आहे, हे सगळे म्हणून 32% आहे. मग त्यात मराठा किती आहे हे मात्र कोणी कोणी मोजायला तयार नाही आहे. आता कुत्र्यांची जनगणना जाहीर झाली Maharashtra सरकारच्या वतीनं, मग कुत्र्यांची तुम्ही जनगणना करताय, माणसाची तुम्ही का करत नाही आहे? हा आमचा सवाल आहे आणि हा आमचा आंदोलनाचा मुख्य मुख्य विषय आहे. एक तर आमच्या आरक्षणाचं संरक्षण Maharashtra शासनाने केलं गेलं पाहिजे आणि जातनिहाय जनगणना ती आमची केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे आमचा जो बॅकलॉग आहे 1,60,000 जागा ज्या आहेत त्या जागा आमच्या अजून त्यांनी भरलेल्या नाहीत आणि त्याचप्रमाणे जो निधी मराठा समाज दिलेला आहे तेवढा निधी जो आहे ते त्यांनी आम्हाला दिला गेला पाहिजे. या प्रमुख मागण्या जो आहेत त्या प्रमुख मागण्या त्यांनी मान्य आमच्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते आंदोलन या ठिकाणी Maharashtra त संपणार नाही. या आंदोलनाची गंभीर दखल जी आहे ती आपण Maharashtra ने घ्यावी आणि वेळीच ह्याच्यावरती हे करावा. नपेक्षा या ठिकाणी आणखीन मोठा वाद जो आहे Maharashtra मध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद हा कुठल्या लेवलला जायला आम्हाला माहीत नाही आहे. आम्ही गरीब गरीब जमाती आहे, 375 ह्या तेली माळी साळी कोष्टी कुंभार धनगर वडार ह्या सगळ्या भटके विमुक्त ह्या गरीब जमाती आहेत आणि त्यांच्या रोजगाराची हमी जी आहे ती आता सरकारला घ्यावीच लागेल. नाही तर मग मात्र सरकारला आम्हाला 24च्या निवडणुकीमध्ये सरकारला घरचा रस्ता दाखवावा लागेल. या ठिकाणी भटक्या मुक्तांचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला.
तर भटके जी लोक आहोत हे गावगाड्याच्या बाहेरचे लोक आहोत आणि आम्हाला सुद्धा ओबीसी मध्ये घेण्यात आलेला आहे. आणि ओबीसी मध्ये जर आम्ही भटक्या विमुक्तांचे लोक बुरबुर पोचामा, वडर, कैकाडी, रामोशी ही जी लोक आहोत आजही आम्हाला गावात प्रवेश नाही.
नाही येते, नाही येते. घ्या वर घ्या अजून.
मग आमच्यामध्ये कुणबी म्हणून जर मराठा आला तर आमची हालत काय होणार, आम्हाला काहीच मिळणार नाही. आजच्या स्थितीमध्ये सुद्धा पालामध्ये राहणारे करोडो लोक आज Maharashtra त आहेत. 4 कोटी 5 कोटी भटक्या विमुक्ताचे लोक आहेत. Maharashtra शासन कधी नाही ती एवढं जातीवादी झालंय की मराठ्यांनी 70 वर्ष राज्य करून जर त्यांची ही स्थिती असेल तर आमची भटक्या विमुक्तांची काय स्थिती असेल Maharashtra त? आम्हाला तर बजेटच नाही, 1000चं बजेट करत नाहीत Maharashtra. तरी आता बॅकडोरनी मराठा कुणबी म्हणून जी येत आहे त्यांना ताबडतोब थांबवा, नाहीतर आम्ही चोर गुन्हेगार म्हणून आमच्यावर आधीच शिक्का आहे, पुन्हा परत डाके घालण्याचं चोऱ्या करण्याची वेळ आमच्यावर Maharashtra ने आणू नये. नाहीतर आम्ही तमाम श्रीमंत मराठ्यांना लुटण्याचा नवा कार्यक्रम आम्हालाही भटक्या विमुक्ताला Maharashtra त घ्यावा लागेल. आम्हाला जर चोऱ्याच करायचं तर मग एक तर लायसन्स द्या चोऱ्या करायचे, नाहीतर तुम्ही या मराठ्यांना बाहेर काढा आमच्यामधून. आता येणाऱ्या काळातला आंदोलन आम्हीही भटक्या विमुक्तांचे लोक गावागावामध्ये वडडुकरं, हे गाढवं, कुत्रे, मांजरं सर्व घेऊन आम्ही उतरू रस्त्यामध्ये. आणि हे तर काय हजारो ट्रक ट्रॅक्टर घेऊन येत आहेत. हा पैसा कुठला आहे, कशासाठी आमच्या मागे लागलेत? पण तुम्हाला या निमित्ताने एकच सांगतो थोडक्यात की मराठा ओबीसी मध्ये जर कुणबी म्हणून आला तर परत मराठा सर्वात गरीब होणार आहे. कारण आम्ही कुणबी आणि ओबीसी जर एक झालो तर 27% आम्ही 80% लोक राहणार आहोत आणि 50% फक्त 5% 7% लोक राहणार आहेत. मग आता ही जर सवलत जर कुणब्यांनी घ्यायची ठरवली तर कुणबी गरीब होणार आहेत का श्रीमंत होणार आहेत? कशासाठी अट्टाहास आहे माहिती नाही. पण Maharashtra हा जातीवादी आणि मराठा जातीवादी म्हणून पुढे येत आहे, हे सर्वात वाईट गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे तर आम्ही मावळे आहोत, कारण भटक्या विमुक्तांचे लोक वडर, कैकाडी, रामोशी, रामोशांनी तर होता जीवा म्हणून वाचला शिवा, हा जीवा रामोशाचा होता. तुम्ही त्याला त्याच्या ताटामध्ये माती कालवलात. माझं म्हणणं, जर मराठ्यांनी जर भटक्या विमुक्तांचं आणि ओबीसीचं वाटोळं केलं, आमच्या ताटात तर माती आधीच टाकली आहे तुम्ही, पण आम्ही 3 वाटाची माती मराठ्याच्या ताटामध्ये टाकून त्यांचा खाना खराबा करू आणि येणाऱ्या 24च्या निवडणुकीमध्ये एकाही मराठ्याला मतदान करायचं नाही अशी शपथ घेऊन आम्ही भटक्या विमुक्ताचे लोक रस्त्यावर उतरू. माझं म्हणणं आहे की मराठ्यातल्या काही सदन लोक आहेत जे अनेक वर्ष राज्य केलेत, घराणे त्यांचे राज्यकर्ते आहेत, कशासाठी तुम्ही आमचं ओबीसीचं वाटोळ करू लागला? ते क्षत्रिय आहेत आणि आम्ही शूद्र आहोत.
हिंदू धर्माप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, शूद्राचा आम्ही भाग आहोत म्हणून आम्हाला सवलत आहे, गरिबी म्हणून नाही. तर आमचं राजकीय प्रतिनिधित्व नाही आहे. मला सांगा, भटक्या विमुक्ताच्या 5 कोटी लोकांमध्ये एक आमदार नाही, एक खासदार नाही. हे कुणी आमचं नुकसान केलं? इथल्या मराठे, प्रस्थापित मराठे, जे बलदंड मराठे आहेत त्यांना आम्हाला पुढे येऊच द्यायचं नाही. आता मी तुम्हाला सांगतो, ही जी डाव आहे कुणब्याचा मध्ये येण्याचा, आम्हाला नव्या पद्धतीनं ओबीसीला, भटक्या विमुक्ताला Maharashtra त गुलाम करण्याची नवी शकल लढवली जात आहे. कारण आम्ही कोणीही ग्रामपंचायतला, पंचायत समितीला निवडून येणार नाही. त्यांना सर्वात मोठं दुखणं Maharashtra मध्ये मराठ्यांना हे आहे की वडराचे, कैकाड्याचे, रामोशीचे लोक ग्रामपंचायतमध्ये निवडून येऊ लागले ओबीसीच्या नावाखाली आणि ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होऊ लागले, जिल्हा परिषदला होऊ लागले. त्यांना हे नको आहे.
20 तारखेसाठी तुम्ही परवानगी मागितली होती, 26 तारखेसंदर्भात परवानगी मागण्याचं पत्र दिलेलं आहे.
हो, आम्ही 20 तारखेची परवानगी आम्ही मागितली होती. आज सगळ्यात 20 तारखेची पण मिळालेली नाही आहे. आता आमचं सुधारित पत्र जे आहे ते आमचं 26 तारखेला जाणार आहे. काय परवानगी मिळो किंवा न मिळो, मराठा समाजाचं आंदोलन जर इथं होणार असेल तर ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचं आंदोलन सुद्धा हे या ठिकाणी होणार म्हणजे होणार.
बरं, त्यांच्याकडून 3 कोटीचा आकडा सांगितला जातो की 3 कोटी मराठी मुंबईत येतील. तुमच्याकडून काही आकडा सांगितला जाणार आहे, किती समाज रस्त्यावर उतरेल?
हे पहा, असं आहे की हे 3 कोटी जे भाषा करतायत हे 10 लाख गाड्यांची भाषा करतायत. 10-10 लाख गाड्या घेऊन त्या ठिकाणी 3 कोटी समाज आणि त्या ठिकाणी 200-200 400-400 JCB कडून फुलाची वृष्टी, म्हणजे इतका हा म्हणजे असा हा गरीब असलेला श्रीमंत माणूस काय हा या ठिकाणी आंदोलनासाठी की आम्ही गरीब आहोत आणि आम्हाला गरिबांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून श्रीमंतीच्या थाटात हा जो आहे हा समाज या ठिकाणी येत आहे. आणि त्यामुळं अशा गरीब समाजाची गरिबी हटवण्याचा जो आहे हे सामाजिक मागासलेपणे गरीब हटवण्याचा कार्यक्रम नाही आहे. आणि तुम्हाला गरिबी कोणी आणलेली आहे? या भटक्या विमुक्ताने किंवा ओबीसीने आणलेली नाही आहे. तुमच्यावरती गरिबी जी आणलेली आहे ती तुमच्याच पैपाहुण्याने आणलेली आहे, तुमच्याच भावबंदकीने आणलेली आहे. तेच तुमचे मंत्री संत्री सगळे मुख्यमंत्री तेच होते, त्यांच्याच योजना ज्या आहेत त्यांच्यामुळं तुम्हाला गरिबी आलेली आहे. मग गरिबी असेल तर गरिबांसाठी आरक्षण आहे ना, ते घटनात्मक आरक्षण आहे, ते तुम्ही घेता येता सध्या. ते EWS आरक्षण 8.5% आरक्षण तुम्ही घेतलेलं आहे. पण या ठिकाणी नेसली तर हिरवीच, म्हणजे घेतलं तर ओबीसीचं आरक्षण, ते EWS आरक्षण गेलं तरी चालेल, वरचं आरक्षण जे मिळणारं जे आहे ते जे मुख्यमंत्री म्हणजे की आम्ही कोर्टातून टिकणारं आरक्षण आम्ही देणार आहे ते सुद्धा गेलं तर चालेल, पण आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे. ही जी आडमुठेपणाची ही जी भूमिका जी आहे कशासाठी? कारण इथं किती टक्के त्यांच्या वाट्याला येणार आहे? कारण आता आमची सुद्धा मुलं जी आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी मराठ्यांच्या मुलांना ऐकतील असं परिस्थिती नाही आहे, काय समजलं का? त्यामुळे त्यांच्या वाट्याला जास्तीत जास्त आले तर 2 ते 3% आरक्षण त्यांच्या वाटेने येईल, हे त्यांनाही कल्पना आहे. पण तरी पण कुठल्याही परिस्थितीत त्यांना ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे, याला आमचा विरोध आहे. तुम्ही धनदांडगे आहात, तुमची सत्ता इथं आहे, तुमची सत्ता केंद्रात आहे, तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, वाढवून घेऊ शकता, घटना दुरुस्ती करू शकता, पार्लमेंटमध्ये तुम्ही ठराव पास करू शकता, बिल पास करू शकता. पण हे न करता ओबीसीतच आम्हाला आरक्षण पाहिजे, ते ही जी भूमिका जी आहे ह्या भूमिकेला समस्त Maharashtra तला ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा स्पष्ट विरोध राहील. आणि माझी विनंती आहे मराठा समाजाला की आपण हे जे इतकी वर्षे गुण्यागोविंदानं गावागावामध्ये हे सगळे ओबीसी भटके विमुक्त आतापर्यंत नांदत आलेले आहेत आणि जो सामाजिक सलोखा जो आतापर्यंत निर्माण झालेला आहे तो त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत बिघडू देऊ नये, अशा प्रकारची विनंती जी आहे ती सुद्धा मी मराठा समाज नेत्यांना करत आहे. आपल्याला आरक्षण हवं आहे, आमचा पाठिंबा आहे, पण 50% वर तर वेगळी कॅटेगरी तुम्ही घ्या, EWC वाढवा, आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून सुद्धा आम्ही रस्त्यात लढायला तयार आहे. पण तुम्ही म्हणाल की आता आमची कुणबी नोंद सापडली आहे, ह्या नोंदी आम्ही हे सगळं प्रकरण जे आम्ही न्यायालयामध्ये आम्ही कुठल्याही पैसा आव्हान दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बरं सर, जरांगे पाटील ज्या पद्धतीनं वक्तव्य करतायत, आता तर म्हणतायत की 20 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या आंदोलनामध्ये कोणकोणते मराठे नेते सामील होत नाहीत त्यांना मी बघतोच असा इशारा, त्यांना मराठे बघून घेतील असा इशाराच ते देत आहेत. त्यामुळे आता प्रश्न निर्माण होतोय की त्यांच्या मागे नेमकी शक्ती कुणाची आहे, याला उत्तर कसं आहे?
नाही, या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सगळ्या मराठा समाजाचे आमदार आणि खासदार असतील त्यांना या ठिकाणी मी विनंती करत आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आपण भूमिका घेऊ नये. आणि जर कोणी ह्या कुणबी दाखले देऊन या ठिकाणी ओबीसी आरक्षणाच्या विरोधात जर कोणी भूमिका घेत असेल तर त्या आमदाराचा पत्ता कट करायचं काम जे आहे ते नक्की ओबीसी समाज जो आहे तो येत्या 24च्या निवडणुकीमध्ये केलं. मग तो आमदार असू दे किंवा खासदार असू द्या किंवा मंत्री असू द्या किंवा संत्री असू द्या, त्यांचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाज हा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
ते त्यांची ताकद दाखवतात, तुम्ही ओबीसी म्हणून तुमचीही ताकद दाखवणार आहेत का?
हे पहा, ते धनदांडगे आहेत, त्यांच्याकडं पैसा आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, जमिनी आहेत, सगळं आहे. आता आपल्याला रोजगार सुद्धा आम्हाला नाही म्हणतायत. आता तुम्ही वाचला, तुम्हाला मी व्हॉट्सअप मेसेज दाखवला, मी तुम्हाला देणार आहे तो की कुठल्याही प्रकारचे ओबीसीना रोजगार सुद्धा देऊ नका, त्यांच्या दुकानात माल घेऊ नका, आर्थिक व्यवहार बंद करा. हे असल्या प्रकारचा जो बहिष्कार जो आहे, सामाजिक बहिष्कार जो आहे तो या Maharashtra मध्ये हजारो वर्षापूर्वी झाला होता, तो आता पुन्हा आणि चालू होत आहे. आणि म्हणून काळ सुकावल्याचं दुःख नाही, म्हातारी वेळाचं दुःख नाही, पण काळ सुकावता कामा नये. म्हणून हे ताबडतोब थांबलं गेलं पाहिजे, नाहीतर पुढचा हा Maharashtra जो आहे हा Maharashtra हा या जातीच्या ह्याच्यामध्ये सगळा विखुरलेला आणि विस्कटलेला Maharashtra होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना, सरकारला आहे, मराठा समाज नेत्यांना आहे, हे ताबडतोब आत्ता सगळं थांबवा आणि ज्याचं त्याचं आरक्षण, ज्याच्या जे ताटातलं आरक्षण जे आहे ते त्यांना खाऊ द्या, त्यांच्या ताटात हिसकावून घेऊन या, घेऊ द्या, अशा प्रकारचं विनंती जी आहे मी सगळ्या समाजाला, सरकारला करत आहे.
देशव्यापी आंदोलन उभं करावं लागेल अशी वेळ आणू नका. देशव्यापी आंदोलन उभं करण्याची भाषा करताय.
नाही नाही, आम्ही तेच तर म्हणतोय की तुम्ही इतके धनदांडगे आहात की देशव्यापी आंदोलन तुम्ही करू शकता ना, पण ते करा ना तुम्ही, केंद्राच्या विरुद्ध करा, तुम्ही जाट बीट सगळे एकत्र करा आणि 50% वर तर घटनात्मक आरक्षण घ्या ना तुम्ही, कुणी अडवलंय तुम्हाला? परंतु आता जाट आणि असेल पाटीदार असेल गुजरातमधले, या सगळ्यांना आता EWS आरक्षण मिळत असल्यामुळं ते आता कुठल्याही आरक्षणाची मागणी त्यांनी थांबवलेली आहे. पण जर मराठा समाजाला ती मागणी करायची असेल तर त्यांनी जाटांनाही सोबत घ्यावं, पाटीदारांसोबत घ्यावं, त्या ठिकाणी गुजरांसोबत घ्यावं आणि केंद्राच्या विरोधात जो आहे तो एल्गार करावा. आणि केंद्रामध्ये आता सत्ता तुमची आहे, तुम्ही घ्या ना, तुम्ही घटनादुरुस्ती करा, वाढवून घ्या. आमचं मुळीच म्हणणं नाही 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 आहे, पण तुम्ही ते राहिलं बाजूला, जे तुम्हाला घटनात्मक मिळू शकते ते राहिलं बाजूला, आणि हे बॅकडोर एंट्री करायची आणि खोटे दाखले घेऊन सगळे खाडाखोड केलेले सगळे हे दाखले घेऊन आम्हाला ओबीसी घुसायचं, अशा प्रकारे आम्ही कुणालाही घुसू देणार नाही.
अण्णा, हे आरक्षण संपवण्याचा घाट दिसतोय का?
काय
आरक्षण संपवण्याचा घाट दिसतोय का?
आरक्षण संपवण्याचं दिसतंय का?
तो प्लॅन आहे, तोच प्लॅन आहे, तोच प्लॅन आहे.
हे दिसतंय, धोरण दिसतंय.
हो, नक्कीच. हे सगळं आरक्षणाचं हे जे हे मनुवादी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे सगळं ह्याला इतक्या मोठ्या मराठा समाजाला इकडं घालून 50% आतमध्ये जबरदस्ती घुसवून पण वरच्या 50% आरक्षणावर कुणाला कुणाला डल्ला मारायचा आहे, हा पण एक संशयाचा भाग आहे की त्याचा फायदा कुणाला होणार आहे. आणि म्हणून हे जे चालू आहे की मराठा समाजाला जबरदस्ती करून त्यांना कुठल्याही परिसराला मागासवर्गीय डिक्लेअर करायचं आणि त्यांना 50% आतच त्यांना आरक्षण द्यायचं, हा एक डाव षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र जे आहे ते आम्ही कुठल्याही आम्ही हाणून पाडू.
सरकार एकीकडे खाजगी भरती करून आरक्षण संपवू पाहते, तर तुमच्या जी मागणी आहे आरक्षणाची आणि मराठा तो कितपत बरोबर आहे?
हे पहा, खाजगीकरणाचं लोन हे संपूर्ण देशभर आहे. कुठल्याही परिस्थितीत आरक्षण संपवण्याचा त्यांचा हा शॉर्टकट आहे की खाजगीकरणाच्या माध्यमातून ह्या नोकऱ्या आणि सगळ्या बंद करायच्या आणि ह्या ग्लोबलायझेशन हे सगळी गोंडस नावं त्यांनी दिलेली आहेत, पण त्याला आमचा विरोध राहील. कुठल्या परिस्थितीत ह्या सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्यातलं आरक्षण जे आहे ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत जाऊ देणार नाही. आम्ही टोकाची लढाई करू, पण हे आरक्षण आमचं सरकारी नोकऱ्यांमधलं जे आहे ते आम्ही टिकवल्याशिवाय सोडणार नाही. धन्यवाद.